शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कापूस खरेदी केंद्रावर झालेल्या वादाची बाजार समितीने दखल घेतली आहे. बाजार समितीमध्ये शासनाच्या नियमानुसार कापूस खरेदी केली जाते. केंद्रीय कापूस निगमचे दर दिले जात आहे. शासनाच्या दरापेक्षा अधिक गुणवत्ता असलेल्या कापसाला मिळत आहे. शेतकरी त्यांना ज्या ठिकाणी जास्त दर मिळत आहे त्या ठिकाणी विक्री करत आहे. कुणावर काही बंधन नाही, मात्र शेतकऱ्यांच्या सोबत मनमानी करणाऱ्या व्यापाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. त्यांना खरेदी करण्यासाठी मनाई करण्यात आली आहे. शेतकऱ्यांशी मनमानी करण्याची गय केली जाणार नाही, असा इशारा बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील यांनी दिलाय.
कृषी उत्पन्न बाजार समिती शहाद्याचं जे कापूस खरेदी केंद्रावर मागच्या तीन दिवसापासून पूर्वी वाद झाला होता, त्या अनुषंगाने आणि हमी भाव भावाने खरेदी झाली पाहिजे कापसाची, या दोन विषयांवर बऱ्याचशा प्रमाणामध्ये संभ्रम होता. त्या संबंधित निवेदनं कलेक्टर साहेबांकडे असतील किंवा डी डी आर मॅडमांकडे पोहोचल्या होत्या आणि म्हणून त्या संदर्भात आमचं स्पष्टीकरण देण्यासाठी आज पत्रकार परिषद बोलावली होती. आमचं म्हणणं काय आहे हे जाणून घेण्यासाठी सर्व पत्रकार इथं उपस्थित राहिले, त्यांचं आम्ही स्वागत करतो. मुळात जो वाद होता त्या संबंधित जिनरला आम्ही कारणे दाखवा नोटीस काढत त्याला लिलाव प्रक्रियेमध्ये भाग घेऊ द्यायचा नाही अशा प्रकारची भूमिका घेऊन त्यांना नोटीस दिलेली आहे. कुठल्याही प्रकारचं खरेदी ते आता सध्या तूर्त जोपर्यंत त्यांचा लेखी खुलासा येत नाही तोपर्यंत बाजार समितीच्या लिलाव केंद्रावर त्यांना खरेदी करू देणार नाहीत अशा प्रकारची नोटीस त्यांना दिलेली आहे. त्यासोबत हमी भावाचा जो विषय होता त्याच्यामध्ये देखील आजही मागच्या दीड महिन्यापासून सी सी आयच्या माध्यमातून हमी भावाची खरेदी लिलाव केंद्रावर सुरू आहे. बरेचसे शेतकऱ्यांनी हमी भावाच्या प्रमाणे माल आपला विकलेला आहे. ज्या शेतकऱ्यांना हमी भावाने विकायचं नसेल किंवा त्या लोकांना त्या अटी जाचक वाटत असतील असे शेतकरी जिनर्सकडे ओपन मार्केटमध्ये विकत असतात. त्यांच्याकडनं देखील माल जर कधी हमी भावापेक्षा कमीने विकला गेला तर संमतीपत्र शेतकऱ्याकडनं लिहिलं जातं. जास्तीचा भाव असेल तर त्याला कुठल्याही प्रकारची अडवणूक होत नाही. शेतकऱ्याला त्याचा माल विकण्याचं संपूर्ण स्वातंत्र्य आहे. जर शेतकऱ्याला माल विकायचा नसेल किंवा दुसरीकडे न्यायचा असेल तर तेवढं स्वातंत्र्य सुद्धा त्यांना देण्यात आलेलं आहे. त्यामुळे शेतकरी भाव बांधवांना सर्वांना विनंती असेल की कुठल्याही प्रकारचा संभ्रम न ठेवता आपण कृषी उत्पन्न बाजार समिती शहाद्याचा कापूस खरेदी केंद्रावर आपण आपलं कृषी माल विक्रीसाठी आणावा. निश्चितपणाने आपला माल आपला जर ग्रेडच्या पेक्षा जास्त असेल तर निश्चितच जास्त भाव इतर मार्केटच्या मानाने मिळेल अशा प्रकारचं आश्वासन आम्ही देतो. कुठल्याही प्रकारचे समज गैरसमज असतील तर आपण संचालक मंडळ असेल किंवा सचिव असेल आपण त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतात, जेणेकरून आपल्या शंकेचं निरसन होईल. धन्यवाद. जी कापूस खरेदी केंद्र मागच्या दोन दिवसापासून बंद होतं ते पुनश्च एकदा सोमवारपासून म्हणजे दिनांक बारा तारखे बारा फेब्रुवारीपासून पुन्हा जोमाने सुरू होणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना, कापूस उत्पादक शेतकऱ्यांना विनंती असेल की आपण जर माल विक्रीसाठी जर न्यायचा असेल तर कापूस खरेदी केंद्रावर शहादा कृषी उत्पन्न बाजार संचलित जो आहे तिथं आपण आणावा अशी विनंती.
Salauddin Lohar, fast twenty four news, Shahada.